महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सांगली तालुक्यातील जत येथील रहिवासी दिनकर पतंगे व त्यांचे स्वयंघोषित तालुका प्रमुख अब्बास मुजावर व शहर प्रमुख अनिल सूर्यवंशी यांची शिवसेना ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. अशी माहिती पत्रक महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धीस दिली आहे. शिवसेना ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेची स्थापना 1995 साली श्रमिक संघ नियमांतर्गत झाली. त्यानुसार गेल्या 39 वर्षांपासून महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं शिवसेना ठाकरे पक्ष संलग्न संघटना म्हणून काम करते. कामगार सेना संपूर्ण महाराष्ट्रात शाखा असून सांगली येथील जत या तालुक्यातील दिनकर पतंगे या प्रदेश उपाध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली. त्या संघटना वाढीचे व कामगारांना न्याय मिळवून देण्याचे कामगारांचे आदेश व सूचना देण्यात आले. परंतु दिनकर पतंगे हे अनेक वेळा संघटनेस बाधा येईल अशी प्रसिद्धी माध्यमातून माहिती देणे, आपल्या मर्जीने लोकांना संघटनेचे पदाधिकारी नेमणे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सध्या महाराष्ट्र विधानसभेतून गद्दारांना व भ्रष्टाचारांना हद्दपार करण्याचे संघर्ष सुरू असताना दिनकर पतंगे व त्यांचे सगळे घोषित पदाधिकारी यांनी मनमानी पद्धतीने विधानसभा अपक्ष उमेदवारी म्हणून प्रचार दौरा सुरू केला, तेही शिवसेना महाराष्ट्र कामगार सेनेच्या नावाने. ही कृती पक्षाचे नुकसान करणारे व पक्षप्रमुखांचे आणि महाराष्ट्र कामगार सेनेचे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे आदेश उल्लंघन करणारे आहे. म्हणून मी महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने दिनकर पतंगे व त्यांचे स्वयंघोषित पदाधिकारी तालुका प्रमुख अब्बास मुजावर व शहर प्रमुख अनिल सूर्यवंशी यांच्या हकालपट्टी करीत असल्याची माहिती विष्णू कारमपुरी महाराज यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे.